आज दिनांक 26/1/2026 सातवा प्रजासत्ताक दिनानिमित्त, 77वा प्रजासत्ताक दिनानिमित्त मानस प्रशांत जाधव यांची ग्रामपंचायत बाणकोटतर्फे जिल्हा परिषद रत्नागिरी शिक्षण विभागामार्फत दरवर्षी इयत्ता 5वी ते 7वी विद्यार्थ्यांची NASA isro निवड चाचणी परीक्षा घेण्यात येते. केंद्र स्तरावर व जिल्हा स्तरावर अशा टप्प्यात ही परीक्षा होते. केंद्र स्तर व तालुका स्तरावर लेखी परीक्षा तर जिल्हा स्तरावर मुलाखत आणि प्रात्यक्षिक असे प्रशिक्षणाचे स्वरूप असते. यावर्षी झालेल्या परीक्षेतून आपल्या ग्रामपंचायत बाणकोट हद्दीतील जिल्हा परिषद शाळा बाणकोट मराठी या शाळेचा विद्यार्थी कुमार मानस मिता प्रशांत जाधव इयत्ता 7वी या विद्यार्थ्यांनी NASA अमेरिका आणि isro बेंगलोर येथे अभ्यास दौऱ्यासाठी निवड झाली आहे. खेडेगावात जिल्हा परिषद शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये कमालाची गुणवत्ता असते हे यातून पाहायला मिळाले. या परीक्षेतल्या प्रत्येक तालुक्यातील 5 विद्यार्थ्यांची निवड होते. त्यात इयत्ता 6वीचा एक मुलगा एक मुलगी यांना NASA येथे जाण्याची संधी असते. आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट ही की आपल्या गावातील जिल्हा परिषद शाळा बाणकोट येथे शिकणारा एक सामान्य कुटुंबातील हा मुलगा अत्यंत गुणवान व हुशार असल्याने या निवड झाली आहे. त्यानिमित्ताने आज आपण प्रजासत्ताक दिनाच्या औचित्य साधून त्याचा सत्कार व अभिनंदन करत आहे. त्याला या प्रवासासाठी, या पुढील शिक्षणासाठी, वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा व आशीर्वाद. मी मानस यांना इथे बोलवतो.
अरे जोरदार टाळ्या होते.
अशा वतीने मी त्यांचे वडील प्रशांत जाधव यांना पण पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. मी इस्माईल भाई मुंडे यांना बोलवतो इथे आणि त्यांच्या हस्ते प्रशांत जाधव यांचा सत्कार करण्यात येतो.
इकडे बघा, इकडे बघा.
तसेच मीता प्रशांत जाधव यांना इथे बोलवतोय आणि मी आमची शकीला साखरकर मॅडम यांना इथे बोलवतो, त्यांच्या हस्ते त्यांचा. तसेच मी शाळेचे मुख्याध्यापक काणे सर यांना इथे बोलवतो आणि मी मियाजान शेख हरवितकर यांना इथे बोलवतो, त्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करो.
तसेच गावित सर यांना इथं बोलवतो मी आणि जलीलभाई नूरे त्यांनी इथं येऊन त्यांचा सत्कार करावा. तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष निलेश पिंपलकर यांना आम्ही इथं बोलवतो आणि आमचे उपसरपंच अजय यांना इथं बोलवतो, त्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार समारंभ करावा. धन्यवाद.
ए बाबा ए.
प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आत्ताच ग्रामपंचायत बाणकोट तर्फे ज्या आमच्या विद्यार्थ्याचा सत्कार झाला त्याबद्दल थोडीशी माहिती याप्रमाणे आहे की गेल्या 3 वर्षापासून आपलं जिल्हा परिषद रत्नागिरी हा एक खूप चांगला आणि स्तुत्य उपक्रम राबवत आहे. याच्यामध्ये काय असतं की आज नावाजलेल्या अमेरिकेची जी प्रमुख अंतराळ संशोधन संस्था आहे isro आणि भारताची isro आणि अमेरिकेची nasa या ठिकाणी सर्वसामान्य आपण त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. मात्र ह्या उपक्रमाअंतर्गत अभ्यासातून त्यांच्या निवड करून, त्यांच्या प्रात्यक्षिकं घेऊन, त्यांच्या मुलाखती घेऊन ठराविक मुलांची त्या ठिकाणी निवड होते की ज्यांच्यामध्ये ती गुणवत्ता आहे. त्याच गुणवत्तेमध्ये आपल्या गावचा विद्यार्थी, बाणकोट ग्रामपंचायतमधला विद्यार्थी मानस प्रशांत जाधव यांची यावर्षी nasa आणि isro या दोन्ही ठिकाणी याची निवड झालेली आहे. सर्वप्रथम आपल्या वतीनं त्याचं खूप खूप अभिनंदन, त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आपण त्याची छोटीशी मुलाखत घेऊया. तिथं जिल्हा परिषदला वेगळ्या पद्धतीने होती, या ठिकाणी आपण त्याची निवड जी झाली आहे त्याबद्दल त्याला त्याचं मनोगत व्यक्त करा, 2 मिनिटं देऊया. मानस, सर्वप्रथम या परीक्षेबाबत तुला माहिती कशी मिळाली आणि तू काय तयारी केली होतीस?
मी माझी स्वतःची तयारी केली. सर, माझे शिक्षक, माझे सर, मुख्याध्यापक, माझे पालक यांनी मला सहकार्य केलं.
या अभ्यास दौऱ्यासाठी जेव्हा तू जिल्हा परिषदला गेलास त्या ठिकाणी ज्या तुझी मुलाखत झाली, प्रात्यक्षिक झाले, त्याप्रमाणे तिथील काही आम्हाला थोडासा अनुभव तुझ्या शब्दामध्ये मांडशील?
तिथं
तुझी मुलाखत कशी घेण्यात आली, काय विचारण्यात आलं?
मला काही प्रश्न विचारले. ते तीन तीन माणसं बसलेली, त्यांनी मला काही प्रश्न विचारलं, प्रयोग विचारले.
या परीक्षेमध्ये उतरताना तुला अपेक्षित होतं मी या ठिकाणी माझी निवड होईल?
हो.
नक्कीच तुझ्या अभ्यासावर तुझा विश्वास होता आणि त्या थ्रू तुझी निवड झाली. खूप खूप अभिनंदन, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.